नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या पानांची पातळ भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी हरभऱ्याची पानं घेतलेली आहेत. त्याच्यातली कोवळी पानं आपल्याला छानपैकी काढून घ्यायची आहेत, कारण जी जुनी झालेली म्हणजे किंवा निबर पानं असतात किंवा त्याचे जे देठ असतात ते शिजत नाहीत, त्यामुळे आपल्याला छान कोवळी पानं फक्त काढून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे फक्त मी कोवळी कोवळी पानं काढून घेतलेली आहेत. एक छोटी वाटी डाळ मी चण्याची भिजत ठेवली होती, कुकरमध्ये मी ती घालून घेतली आहे. एक वाटी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये स्वच्छ मी पानं धुवून घेतलेली आहेत आपल्या हरभऱ्याच्या भाजीची. आणि अगदी फक्त पानं बुडतील इतपत पाणी मी कुकरमध्ये इथे घातलेलं आहे. आणि कुकरला आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जशी आपण पालकाची पातळ भाजी बनवतो किंवा अळूचं फतफद बनवतो, अगदी तशीच ही हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे, पण याची चवही अगदी तितकीच सुंदर लागते. इथे छान कुकर गार झाल्यानंतर मी आपल्या चमच्यानेच भाजी घोटून घेतलेली आहे. आता याच्यासाठी आपण आलं, लसूण, मिरची आणि जिरं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. चला तर मग इथे आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी 2 चमचे इतकं कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण जो ठेचा वाटून घेतलेला आहे तो घालून छान परतून घ्यायचा आहे. छान परतला गेल्यानंतर आपल्याला त्याच्यात जी भाजी आपण घोटून घेतली होती ती घालायची आहे. अगदी किंचित हळद घालायची आहे, कारण भाजीचा हिरवा रंग आपल्याला तसाच ठेवायचा आहे, त्यामुळे फार हळद घालायची नाही आहे आपल्याला. आणि भाजीमध्ये अगदी खूप पाणी घालायचं नाही आहे सुरुवातीला. जशी तुम्हाला भाजी पातळ घट्ट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण भाजी उकडताना मीठ घातलं होतं, त्यामुळे त्याच प्रमाणात मीठ घालायचं आहे. आणि पाणीसुद्धा तुम्हाला जितकं हवं आहे, भाजी जशी हवी आहे त्या प्रमाणातच त्याच्यात घालून घ्या. आणि अगदी सगळ्यात शेवटी चवीपुरता फक्त अगदी थोडासा याच्यात मी गूळ घालणार आहे. बाकी यात आपल्याला काही घालायचं नाही आहे, कारण हरभऱ्याच्या भाजीची ओरिजिनल चव फार सुंदर लागते. याची सुकी भाजीही तितकीच छान लागते, पण आज इथे मी याची पातळ भाजी बनवलेली आहे. बघू शकता भाजी छान उकळली गेली आपल्याली, छान शिजलेली तर आहेच, कारण कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेली आहे. गरम गरम भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबतही तितकीच छान लागते. सीझनमध्ये त्या त्यावेळी मिळणाऱ्या भाज्या त्या त्यावेळी छान लागतात, त्यामुळे नक्की करून बघा. आता यात शेवटी आपल्याला वरून आणखी एक छोटीशी फोडणी द्यायची आहे, जिथे मी तेल गरम करून त्याच्यामध्ये लसूण आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि हा तडका आपल्याला वरून भाजीला द्यायचा आहे, ज्यामुळे भाजीची चव आणखीनच खूप सुंदर लागते. त्याच्यामुळे नक्की करून बघा.
आपली भाजी तयार झाली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. छान गरमागरम भाजी आपली तयार झाली. मी फार पातळ भाजी केलेली नाही आहे, त्यामुळे बघू शकता छान कन्सिस्टन्सी आहे. उगाच पाणी त्याच्यापासून वेगळं झालं आहे, भाजी एकीकडे, असं काहीही झालेलं नाही आहे. अतिशय सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. चवीला तर अप्रतिम झाली आहे. त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.